एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. पुणे मुंबई रेल्वे मार्गावर दरड कोसळलेली आहे. खंडाळा घाटात मिडल लाईनवर दरड कोसळली. 4 तासांच्या प्रयत्नानंतर दरड हटवण्यात यश आलेलं आहे. खंडाळा घाटात मध्य रेल्वेच्या मिडल लाईनवर दरड आल्याची घटना घडलेली आहे.
हाँ, एंकर मास्टर.
मंकी हिलच्या आधी असलेल्या बॅटरी हिल जवळ हा प्रकार घडला. माती आणि काही दगड रेल्वे लाईनवर आल्यानं लाईन बंद पडली होती. मात्र घाटातील रेल्वेची अपलाईन आणि डाऊनलाईन सुरू असल्यानं रेल्वे सेवा फारशी प्रभावित झाली नाही.
हाँ, एंकर मास्टर.
सूरज कसबे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. सूरज, नेमकं काय घडलं?
सौरभ, आज पहाटे 2च्या सुमारास खंडाळा घाटाची मध्य रेल्वेच्या मिडल लाईनवरती ही दरड कोसळली होती. मंकी हिलच्या अलीकडचा जो भाग आहे, ज्याला बॅटरी हिल म्हणून ओळखलं जातं, जवळपास 120-121 किलोमीटरच्या दरम्यान हा प्रकार घडला होता. माती आणि काही दगड हे डोंगरावरून थेट रेल्वे लाईनवरती आले होते, त्यामुळे काही काळ ही रेल्वे लाईन बंद पडली होती. मात्र घाटातील जी रेल्वे अपलाईन आणि जी डाऊन लाईन आहे ती सुरू असल्यामुळे या रेल्वेच्या लाईनवरती फारसं काही वाहतुकीवरती काही ताण जाणवलं नाही. दरम्यान सकाळी 6 वाजलेपर्यंत हे दरड बाजूला करण्याचं काम चालू होतं आणि त्यानंतर सकाळी 6:30 पासून पुढे आता ही मिडल लाईन वाहतुकीसाठी पुन्हा चालू करण्यात आली. सौरभ.
सूरज, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.